राजकीय सभांमध्ये होणारी गर्दी ही कशी मोजायची याचं एक वेगळं शास्त्र आहे. म्हणजे काय होतं की सभा संपल्यानंतर समर्थक जे असतात ते सांगतात की लाखोंची गर्दी होती आणि विरोधक जे असतात ते सांगतात की गर्दीच नव्हती. प्रत्यक्षात ही गर्दी कशी मोजली जाते? म्हणजे MASHAL वृत्तपत्र आता या आठ मेला तीस वर्ष पूर्ण होत आहेत आणि या तीस वर्षामध्ये आम्ही प्रत्येक सभेची, मोर्चाची किंवा आंदोलनाची गर्दी किती होती हे आम्ही अचूक सांगतोय. आणि म्हणून सातत्याने प्रश्न विचारला जातोय की ही गर्दी कशी मोजायची असते. खरं तर खूप साधं आणि सोपं गणित असतं. आता तरीही आपल्याला जर व्यवस्थित म्हणजे अगदी मोजमापानुसार जर सांगायचं झालं तर सभेचं मैदान हे किती मोठं आहे यावर सगळं काही अवलंबून असतं. साधारणतः एक एकर जागेमध्ये लोक किती बसतात, तर एक एकर म्हणजे चाळीस गुंठे आणि चाळीस गुंठे म्हणजे एका गुंठ्याला तेहतीस बाय तेहतीस म्हणजे एक हजार एकोणनव्वद चौरस फूट म्हणजे एक एकर. हे पहिल्यांदा आपण एकर समजून घेऊया. तेहतीस बाय तेहतीसचा एक गुंठा म्हणजे एक हजार एकोणनव्वद चौरस फूट. आता चाळीस गुंठे, एक एकर म्हणजे चाळीस गुंठे, तर चाळीस गुंठे गुणिले एक हजार एकोणनव्वद बरोबर त्रेचाळीस हजार पाचशे साठ चौरस फूट. आता त्रेचाळीस हजार पाचशे चौरस फूट ही जागा एका एकरची आहे. आता एका माणसाला जागा किती लागते, तर आपण जर खाली बसलेली लोक जर असली तर त्यांना एक तीन ते चार फूट जागा लागते आणि खुर्चीवर जर असली तर सहा ते सात फूट जागा लागते. साधारणतः खुर्चीचं जे माप आहे ते दीड बाय दोन फुटाचं असतं. म्हणजे साधारणतः तीन फुटाची खुर्ची आपण धरूया. दोन फूट म्हणजे पाय आपण लांब करणं वगैरे आपण धरतो किंवा त्याला कम्फर्टेबल त्याला बसावं लागतं म्हणून ते दोन फूट आपण धरतो आणि प्लस जे अंतर म्हणजे त्याला जाण्या येण्यासाठी जे अंतर असतं ते एक फुटाचं ठेवलं जातं. म्हणजे साधारणतः खुर्चीवर जो माणूस बसतो त्याला सहा फुटाची जागा लागते. आता जर एका माणसाला सहा फुटाची जर जागा लागत असेल तर एका एकरामध्ये किती लोक बसतील, तर त्रेचाळीस हजार पाचशे साठ भागिले सहा is equal to सात हजार दोनशे साठ, म्हणजे साधारणतः सात हजार लोक ही एका एकरमध्ये बसतात. आता एका एकरमध्ये जर सात हजार लोक बसतील तर एक लाख लोक बसायला किती जागा लागेल, तर एक लाख लोक बसायला म्हणजे एक लाख भागिले सात हजार दोनशे साठ त्याचं उत्तर असं येतंय की तेरा पॉईंट शहाऐंशी एकर, म्हणजे साधारणतः चौदा एकरापर्यंत, चौदा ते पंधरा एकर जागा ही एक लाख लोकांच्या सभेसाठी असते. ते बऱ्याच वेळा सांगितलं जातं की आमच्या सभेला दोन लाख लोक होती, तीन लाख लोक होती. प्रत्यक्षात ती जागा किती मोठी आहे, ते साधारणतः तेरा एकर पासून पंधरा एकर पर्यंत ती जागा असेल तरच त्या जागेमध्ये एक लाख लोक ही बसू शकतात. दोन लाख लोकांसाठी त्याच्या दुप्पट, म्हणजे साधारणतः सत्तावीस पॉईंट चोपन्न एकर ही दोन लाख लोकांसाठी जागा असेल. म्हणजे मध्यंतरी एक सभा झाली आणि त्या सभेसाठी सांगितलं गेलं की दोन लाख लोक आली होती आणि ती दोन लाख लोक कशी आली, तर त्या जागेमध्ये ती राहतील का, या संदर्भात जेव्हा आम्ही चौकशी केली तेव्हा लक्षात आलं की हे सगळं खोटं होतं. म्हणून आत्ता लोकांच्या लक्षात यायला लागलंय की लक्षात यावं म्हणून आम्ही सांगतोय की साधारणतः एका एकर जागेमध्ये सात हजार दोनशे साठ हे करेक्ट कॅल्क्युलेशन आहे. प्रत्यक्षात तिथे सभेचा मंडप असतो, तो जर धरला, सुरक्षा व्यवस्था, पार्किंगची जागा, व्ही आय पी आणि व्ही व्ही आय पी लोक असतात त्यांच्यासाठी वेगळा कक्ष असतो, टीव्ही स्क्रीन असतात, त्याच्यानंतर पत्रकार कक्ष असतो, येणाऱ्या जाणाऱ्यांसाठी पाणी, भोजन व्यवस्था, नाश्ता व्यवस्था याच्यासाठी टेबल मांडले जातात. या सगळ्या जर जागांचा हिशोब जर केला तर तुम्ही पंधरा एकर जागेवर एक लाख लोकांची सभा ही घेऊ शकता. आता एक एकर जागेवर जर त्रेचाळीस हजार पाचशे साठ चौरस फूट एक एकर म्हणजे, आणि त्याच्यावर लोक बसणारे असतात सात हजार दोनशे साठ, तर आपण पंधरा एकर जागेवर जर एक लाख लोकांची सभा घेणार असो तर आपल्याला किती चौरस फूट जागा पाहिजे? तर त्रेचाळीस हजार पाचशे साठ गुणिले पंधरा एकर म्हणजे सहा लाख त्रेपन्न हजार चारशे चौरस फूट एवढ्या जागेवर एक लाख लोकांची सभा होऊ शकते. आणि समजा दहा हजार लोक जर असतील तर त्याच हिशोबाने आपण धरलं तर दीड ते दोन एकर जागा ही तेवढ्या लोकांसाठी पुरेशी असते. म्हणजे हे झालं शास्त्रीय गणित. आम्ही जेव्हा नव्याने पत्रकार झालो आणि तेव्हा सभेला गर्दी किती होती हे सांगण्यासाठी आम्ही जेव्हा आकडेवारी जाहीर करायचो तेव्हा तिथे एक साधं आणि सोपं गणित असतं की मंडपवाला असतो, त्या मंडपवाल्याला जर विचारलं किती खुर्च्या टाकल्या होत्या, ते लोक जर बसलेली असतील तर तुझ्या मंडपाचा आकार काय, ते लांबी रुंदी काय, आणि त्याच्यानुसार मग दोन बाय दोन ही एका माणसाला बसलेल्या जागासाठी, सहा फुटाची जागा ही, सहा ते सात फुटाची जागा ही खुर्चीसाठी, कारण बऱ्याचशा सभांना लांब लांब खुर्च्या लावल्या जातात. तिथे सगळे जर अंदाज आपण बांधला तर मंडपवाला सहज तुम्हाला सांगू शकतो की माझ्या मंडपामध्ये तर त्या मंडपाचा जो आकार आहे त्यानुसार एवढी लोक बसलेली असतील तर तेवढी संख्या, खुर्च्या असतील तर एवढी संख्या. मग मंडपवाला तुम्हाला सहज सांगू शकतो, कारण कोणत्याही मंडपात जा, मंडपवाल्याचा नंबर लिहिलेला असतो, आपण जर त्याला विचारलं, आपली जर चांगली ओळख असली तर आपल्याला ते सांगू शकतात. दुसरी एक पद्धत आहे की पोलीस कुठलीही राजकीय सभा घेण्याआधी पोलिसांकडे परवानगीसाठी अर्ज करायचा असतो आणि त्याच्यामध्ये संख्या मेन्शन करावी लागते. म्हणजे एक जागा एक एकर आहे आणि त्या एक एकरवर त्यांनी जर सांगितलं की आमची पंचवीस हजार लोक येणार आहेत तर पोलीस कधीही तुम्हाला परमिशन देणार नाहीत, कारण पोलिसांकडे ती आकडेवारी असते की एक एकर जागेवर जास्तीत जास्त सात हजार लोक बसू शकतात, हे पंचवीस हजार लोक सांगतात, त्यामुळे त्यांना परमिशन देता येत नाही. दुसरी गोष्ट, जेवढी संख्या असेल त्या मर्यादेमध्ये पोलीस संरक्षण लावावं लागतं. ज्या राजकीय सभा ज्या मोठमोठ्या होतात त्या सभांसाठी म्हणजे अगदी पार्किंग व्यवस्थेपासून तर अगदी रोड पर्यंत म्हणजे सगळ्या जागांवर पोलीस बंदोबस्त लावावा लागतो. सभेमध्ये चेंगराचेंगरी होऊ नये म्हणून व्यवस्थित मोकळा पॅसेज ठेवला जातो की नाही आहे, सभेचं स्टेज किती अंतरावर असू शकतं, सुरक्षेचे सगळे नियम पाळून त्याच्यानंतर पोलीस हे परवानगी देतात. त्यामुळे पोलिसांना माहित असतं की इथे किती लोक या मंडपामध्ये बसलेली आहेत की बसणार आहेत, त्यांना आधीच माहित असतं की एवढी लोक येणार आहेत, तर तेवढी परमिशन असते. आणि त्याच्यानंतर खरा आकडा जो असतो तो पोलिसांकडे हा पक्का असतो. दुसरी एक पद्धत आहे, म्हणजे आम्ही एक तर पोलिसांना विचारतो, मंडपवाल्यांना विचारतो, किंवा स्टेजवर उभं राहून जर आपण नजर मारली तर उभी लाईन आणि आडवी लाईन यांचा जर गुणाकार केला तर आपल्या सहज लक्षात येतं की अंदाजे एवढी लोक ही बसलेली आहेत, एवढी लोक उभी आहेत, स्टेजवर एवढी लोक आहेत आणि येणारी जाणारी, म्हणजे काही लोक सभेत बसतात, बाहेर जातात, बाहेरून येतात आणि बाहेरच उभी राहतात, या सगळ्यांचं कॅल्क्युलेशन करून मग आम्ही आकडेवारी जाहीर करतो की या सभेला ही एवढी एवढी लोक ही उपस्थित होते. आता एक पक्क लक्षात ठेवा की मैदान तुमचं जर पंधरा एकरचं असेल तरच एक लाख लोकांची सभा तिथे होऊ शकते, किंवा एक एकर जागेमध्ये फक्त सात हजार लोक बसू शकतात, एवढं जरी तुम्ही लक्षात ठेवलं. आणि फारच आणखीन चिकित्सा जर करायची असली तर मंडपाला कोण होता, गाड्या ज्या भरून आणणारे ते कोण होते, किती गाड्या तिथे आल्या, पार्किंगमध्ये किती गाड्या उभ्या आहेत, किंवा पार्किंग किती एकरामध्ये आहे, किती जागेमध्ये आहे, ते सहज आपल्याला ते कळतं. आणि म्हणून सध्या जे थापा मारतायत की आमच्या सभेला एवढी लोक जमली होती किंवा एवढी लोक जमणार आहेत, तर पोलिसांकडे ती अधिकृत माहिती असते. आणि तुम्ही सुद्धा या आकडेवारीनुसार म्हणजे एका एकरामध्ये जर सात हजार लोक बसत असतील तर हे किती एकरचं ग्राउंड आहे, कारण तिथे अनेक कार्यक्रम झालेले असतात. प्रत्येक शहरामध्ये, तालुक्यामध्ये असं एखादंच ग्राउंड असतं की त्या ग्राउंडवर नेमकी किती लोक होतात, किती लोक बसतात, तर नियमित येणारी लोक जी आहेत ती उभी राहणारी लोक किती असतात, बसलेली लोक किती असतात, खुर्चीवर बसलेली लोक किती असतात, हे तुम्हाला सहज कळेल.